मिथुन रास. मिथुन राशीच्या जातकांसाठी आठवडा संवाद कौशल्य, निर्णय क्षमता आणि योजनांना मूर्त स्वरूप देण्यासाठी अनुकूल असणार असून बुधाचा प्रभाव असल्यामुळे बौद्धिक क्षेत्रात तुम्ही मोठी प्रगती करू शकाल. लेखन, अध्यापन, मीडिया व संप्रेषण क्षेत्रातील लोकांसाठी हा आठवडा यशकारक ठरणार आहे. नोकरीतील लोकांनी वरिष्ठांशी नम्र व स्पष्ट संवाद साधावा. आपली मते प्रभावी ठरतील. व्यावसायिकांसाठी नवे करार, मार्केटिंग व ग्राहक वाढ होईल. आर्थिकदृष्ट्या ह्या आठवड्यात तुमचे उत्पन्न वाढणार आहे, पण खर्चाचे प्रमाण देखील वाढेल, तेव्हा आधीच योग्य नियोजन करा. प्रवासावर व कागदोपत्री कामांवर खर्च होऊ शकतो. भविष्यासाठी बचत व गुंतवणुकीची योग्य संधी या आठवड्यात तुम्हाला मिळेल. प्रेमसंबंधामध्ये तुमचे प्रेमसंबंध अधिक चांगले होणार असून एखादी रोमॅन्टिक ट्रिप ह्या आठवड्यात तुम्ही आपल्या जोडीदाराबरोबर आयोजित करू शकता. वैवाहिक जीवनात संवादातून गोडवा वाढेल. मित्र नातेवाईकांच्या भेटीगाठी होतील. आरोग्यदृष्ट्या मिथुन राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात घसा, खोकला किंवा श्वसन संस्थेशी संबंधित त्रास होऊ शकतो, तेव्हा योग्य ती खबरदारी घ्या. जास्त बोलणे व प्रवास यामुळे थकवा जाणवेल. वाचन, लेखन, ध्यानधारणा यातून मनशांती मिळवण्याचा प्रयत्न करा. मिथुन राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे पाच, शुभ रंग आहे पिवळा, शुभवार आहे बुधवार व मिथुन राशीसाठी या आठवड्याचा उपाय, येत्या बुधवारी गणपतीला एकवीस दुर्वा अर्पण करा व लहान मुलांना मिठाई वाटा. तूळ रास. तूळ राशीच्या जातकांसाठी आठवडा संतुलन साधण्याचा असून शुक्रग्रहाच्या प्रभावामुळे कला, सौंदर्य, संबंध आणि आर्थिक व्यवहारांमध्ये सकारात्मक बदल घडतील, परंतु भावनांमध्ये वाहून न जाता वास्तवाशी जोडून राहणे आवश्यक आहे. नोकरीत वरिष्ठांकडून महत्त्वाची जबाबदारी दिली जाईल. व्यावसायिकांना नवीन करार व सहकार्याचे प्रस्ताव मिळतील. कला, सौंदर्य, डिझाईन आणि मीडियाशी संबंधित लोकांना ह्या आठवड्यात विशेष यशकीर्ती, संपदा प्राप्त होईल. बेरोजगारांना नेटवर्किंगमुळे नोकरीच्या नवीन संधी मिळतील. आर्थिकदृष्ट्या तुमचं उत्पन्न वाढणार असून खर्चात देखील वाढ होणार आहे. घर किंवा वाहन खरेदीच्या नवीन संधी प्राप्त होतील. दाम्पत्याने मिळून आर्थिक नियोजन केले तर मोठा फायदा होईल. प्रेम व नातेसंबंधामध्ये वैवाहिक जीवनामध्ये तुमच्या गोडवा राहणार असून एकत्रित प्रवासाची योजना हाती घ्याल. प्रेमसंबंधातील गैरसमज दूर होतील. नात्यात नवीन उत्साह येईल. कुटुंबातील लहानग्यांबरोबर आनंदी क्षण व्यतीत कराल. आरोग्यदृष्ट्या तूळ राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात त्वचेच्या विकारासंदर्भात व साखरेशी संबंधित समस्या निर्माण होऊ शकतात, तेव्हा त्याकडे दुर्लक्ष करू नका. मानसिक ताण कमी करण्यासाठी योग व ध्यानाचा आधार घ्या. सौंदर्यवर्धक उपायांमध्ये अतिरेक टाळा, म्हणजे सौंदर्य प्रसाधनांचा वापर आवश्यक आहे तिथेच करा. तूळ राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे सहा, शुभ रंग आहे गुलाबी, शुभवार आहे शुक्रवार व तूळ राशीसाठी या आठवड्याचा उपाय, येत्या शुक्रवारी देवीला अकरा पांढरी फुले अर्पण करा व गरीब स्त्रियांना वस्त्रदान करा.
कुंभरास. कुंभ राशीच्या जातकांसाठी हा आठवडा नवीन विचार, सामाजिक कार्य आणि गटांमधील सहभागासाठी महत्त्वाचा आहे. तुमची मौलिकता आणि कल्पनाशक्ती यशस्वी ठरणार आहे. शनी व गुरु ह्या दोघांच्या प्रभावामुळे दीर्घकालीन योजनांना चालना मिळेल. नोकरीत नवीन प्रकल्प हाती घेण्याची संधी मिळेल. व्यावसायिकांना नवीन ग्राहक आणि बाजारपेठ मिळेल. तंत्रज्ञान, समाजसेवा आणि संशोधनाशी संबंधित लोकांना या आठवड्यात उत्तम प्रगती साधू शकाल. टीमवर्कमध्ये तुमची भूमिका महत्त्वाची ठरेल. आर्थिकदृष्ट्या अचानक धनलाभाची शक्यता आहे. मित्र किंवा नातेवाईकांच्या मदतीने तुमचं उत्पन्न ह्या आठवड्यात वाढणार आहे. परदेशाशी संबंधित कामकाज फायदेशीर ठरेल. वैवाहिक जीवनात मैत्रीचे नाते अधिक दृढ होईल. प्रेमसंबंधात पारदर्शकता ठेवल्यास नाते अधिक घट्ट होईल. कुटुंब व मित्रपरिवारासोबत छान वेळ घालवाल. आरोग्यदृष्ट्या कुंभ राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात स्नायुदुखी, थकवा आणि रक्तदाबाचा त्रास संभवतो. त्यामुळे त्याबाबत योग्य ती काळजी घ्या. शुद्ध आणि सात्विक आहार घ्या. पुरेशी झोप घ्या व पोहण्याचा व चालण्याचा व्यायाम ह्या आठवड्यात तुम्हाला शारीरिक व मानसिक ऊर्जा प्राप्त करून देईल. कुंभ राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे चार, शुभ रंग आहे जांभळा, शुभवार आहे शनिवार व कुंभ राशीसाठी या आठवड्याचा उपाय, येत्या शनिवारी गरीब मुलांना वह्या व पुस्तके दान द्या.